अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. महाराज, आजपासून आपण अध्याय 9वा राजविद्या राजगुह्य योग हा सुरू करतोय. आपला 8वा जो योग आहे ब्रह्माक्षर निर्देश योग, तो ज्या टप्प्यावर येऊन थांबलेला आहे त्या टप्प्याच्या पुढचा सगळा भाग हा अत्यंत गहन आहे. तो गहन याच्यासाठी आहे की आपल्या आयुष्यात घडणाऱ्या सगळ्या गोष्टी हे जीवनाचं सार, त्यातल्या असलेल्या सगळ्या गोष्टींचा मागोवा, हे सगळं आपण जीवनाच्या अस्तित्वाबद्दलचा विचार त्या टप्प्यापर्यंत आपण येऊन पोचलो आहे. परंतु त्याच्यानंतरचा जो टप्पा आहे हा ब्रह्मस्थिती म्हणजे ऐहिक सुखापासून निर्माण झालेल्या जगाच्या पेक्षा वेगळं जग अनुभवण्याचा जो ब्रह्माक्षर निर्देश योगामधला शेवटचा टप्पा आहे, ती स्थिती, ती ब्रह्मस्थिती, तो आत्म्याचा अनुभव, या सगळ्या गोष्टी समजण्यासाठी किंवा त्या आपल्याला अनुभवता याव्यात यासाठी पुढचे दोन योग म्हणजे 9वा आणि 10वा योग हे माहिती असायला पाहिजेत. त्याशिवाय ती स्थिती आणि त्याचा अनुभव आपल्याला पूर्ण स्वरूपात घेता येणार नाही. म्हणून 8वा अध्याय ब्रह्माक्षर निर्देश योग याचा पुढचा भाग आणि 9वा अध्याय आणि 10वा अध्याय हे एकत्रितपणे आपले सुरू होतील. यासाठी पहिला टप्पा 9व्या अध्यायाचा राजविद्या राजगुह्य योग हा आजपासून आपण सुरू करतोय. श्री गणेशाय नमः. तरी अवधान ऐकले दीजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. परी प्रौढीन बोलो जी तुम्हा सर्वज्ञांच्या समाजी, देयावे अवधान हे माझी विनवणी सलगीची. काजे लळे याचे लळे सरती, मनोरथांचे मनोरथ पुरती, जरी मोहरे श्रीमंते होती तुम्हा ऐसी. तुमचे या दिठी व्याचिये बोले, सासिन्नले प्रसन्नतेचे मळे, ते सावली देखोनी लोळे शांतुजी मी. प्रभू तुम्ही सुखामृताचे डोहो, म्हणून आम्ही आपुलिया स्वेच्छा वोला वोला हो. येतही जरी सलगी करू बिहो, तरी निवो केपा. ना तरी पालक बोबडा बोली, का वाकुडा विचुका पाऊली, ते चोज करुणी माऊली रिझे जेवी.
तेवी तुम्हा संतांचा पडियावो, कैसेनी तरी आम्हावरी हो, या बहुवा आळुकिया जी हो सलगी करीत. वाचुनी माझिये बोलतीये योग्य ते, सर्वज्ञ भवादृश श्रोते, काय धड्यावरी सारस्वते पढोसी कीजे. अवधारा आवडे तेसणा घुंगरू, परी महातेजीन मिरवे काय करू, अमृताची या ताटी वो गुरु, ऐसी रस सोय कैची. अहो हिमकरासी विंजणे, की नादा पुढे ऐकवणे, लेणी यासी लेणे हे काही हाती. हे जे सगळं मी वाचलं, या ज्या ओव्या वाचल्या 1 ते 10, त्याच्यानंतरच्या पुढच्या 11 ते 21, 32, जवळजवळ 33 ओव्या या श्रोत्यांचा आणि माऊलींचा संवाद आहे. ही गीता नाही. गीतेमध्ये या 33 ओव्यांचा कुठेही उल्लेख नाही, कारण या श्लोकाला आधारित ओव्या नाहीत. या 33 ओव्या माऊलींनी श्रोत्यांमधलं आणि माऊलींचं जे नातं आहे ते नातं उलगडण्याचा प्रयत्न केलेला आहे. माऊलींचा जो श्रोत्यांशी संवाद आहे त्या संवादात श्रोता कसा असावा, श्रोत्याचे गुण काय, श्रोत्यांचा दर्जा काय, श्रोत्यांचं स्वरूप काय, या सगळ्या गोष्टींचा विचार या 33 ओव्यांमध्ये केलेला आहे. श्रोता कसा असावा, काय शिकलं पाहिजे, काय ऐकलं पाहिजे, कसं ग्रहण केलं पाहिजे, कशी जिज्ञासा पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा उलगडा या 33 ओव्यांमध्ये आहे. तरी अवधान ऐकले दिजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. माऊली म्हणतात, श्रोतेहो, मी प्रतिज्ञापूर्वक सांगतो, मी शपथेवर सांगतो की तुम्ही जर इकडे लक्ष दिलं, मी जे काही तुम्हाला सांगतोय त्याकडे जर लक्ष दिलं तर तुम्ही सर्व सुखाला पात्र व्हाल. सर्व सुखासी पात्र होईजे हा आशीर्वाद आहे. आजचं प्रवचन झाल्यानंतर, ऐकल्यानंतर प्रत्येकाने गोड पदार्थ जेवणामध्ये तरी घ्यावा, नाही जमलं तर साखर देवापुढे ठेवावी, माऊलींचं स्मरण करावं आणि तो गोड पदार्थ सेवन करावा, कारण माऊलींनी आपल्याला सर्व सुखप्राप्तीचा आशीर्वाद दिलेला आहे. या 9व्या अध्यायाच्या शेवटलाच आपल्याला जे काही मिळणार आहे ते पहिल्या ओवीमध्ये माऊलींनी आपल्याला दिले. कारण ज्ञानेश्वरी गीतेचे 18 अध्यायामधला हे 9 अध्याय सुरू होत आहेत. अर्धा टप्पा आपण पूर्ण करतोय. आत्तापर्यंत 8 ब्रह्माक्षर निर्देश योग, 8 योग ब्रह्माक्षर निर्देश योगापर्यंत आपण ऐकले आहेत. ज्यांनी ते सलग ऐकले आहेत त्या सगळ्यांना या सुखाशी पात्र होण्याचा आशीर्वाद माऊलींनी दिलेला आहे. हा माऊलींचा आशीर्वाद खूप मोठा आहे. सुखाला आपल्या दारी यायचंच आहे, सुखाला आपल्या आयुष्यात यायचंच आहे, कारण माऊलींचा आशीर्वाद आहे. ही कमांड आहे, आज्ञा आहे. यामुळे 8 अध्याय ज्यांचे वाचून झालेले आहेत, ज्यांचा 9व्या अध्यायाशी आता संबंध येणार आहे, त्या प्रत्येकाला 9व्या अध्याय पूर्ण होण्याच्या आधी सर्व सुखासी पात्र होईजे. तुम्ही माझ्याकडे लक्ष देऊन हा 9व्या अध्याय ऐका, आशीर्वाद आधीच दिला आहे. माऊलींचं मोठेपण आहे. तुम्ही निश्चित त्यांना ऐकणार आहात आणि ज्या आनंदाने आजपर्यंत तुम्ही 8 अध्याय ऐकलेले आहेत, हे सोपं नाही आहे महाराज. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ज्ञानेश्वरी ऐकण्याचं भाग्य, सार्थ ज्ञानेश्वरी अर्थासहित आकलन होणारी ज्ञानेश्वरी ऐकण्याचं भाग्य प्रत्येकाच्या नशिबाला नाही. आणि ज्याला हे भाग्य प्राप्त झालेलं आहे त्या प्रत्येकाला माऊलींनी या 9व्या अध्यायाच्या सुरुवातीलाच आशीर्वाद दिलेला आहे की तुम्ही एवढं सुंदर ऐकलं, ऐकणं सोपं नाही आहे. असा श्रोता मिळणं, सातत्याने हे ऐकणं, असा श्रोता मिळणं दुरापास्त आहे. म्हणून ज्यांनी ऐकलंय त्या प्रत्येकाला माऊलींचा आशीर्वाद आहे. हे प्रतिज्ञोत्तर माझे उकडे ऐका. मी प्रतिज्ञापूर्वक सांगतो की तुम्ही जर इकडे लक्ष दिलं तर तुम्ही निश्चितपणे सुखी व्हाल. सर्व सुख तुमच्या पायाशी लोळण घेतील. परी प्रौढीन बोलो होजी, तुम्हा सर्वज्ञांच्या समाजी देया व्यवधान हे माझी विनवणी सलगीची. हे मी फार माझ्या अहंकार रूपी शब्दातून प्रगट करतोय असं नाही. माझ्या स्वतःची प्रौढी मिरवण्यासाठी मी तुम्हाला सांगतोय का, तर ते नाही. तुम्ही लक्ष द्यावं. ही माझी तुम्हाला अत्यंत आग्रहाची, लाडाची, लहान मुलगा जसा हट्ट करतो ती हट्टाची विनवणी आहे. विनवणी सलगीची, मायेची विनवणी आहे, जवळीकतेची विनवणी आहे. अवधान देयावे अवधान हे माझे. लक्षपूर्वक तुम्ही हा योग ऐका. का लळियेचे लळे सरती, मनोरथांचे मनोरथ पुरती, जरी माहेरे श्रीमंते होती तुम्हा ऐसी. तुमच्यासारखे उत्तम ऐकणारी श्रोते वृंद असल्यानंतर तुमच्यासारखी अशी उत्तम तरबेज कानांची माणसे माझ्यासमोर बसल्यानंतर मला आपणहून सांगायला जो आनंद मिळतोय त्या आनंदाचं वर्णन का जे लळयांचे लळे सरते, माझी सगळी मनोरथ पूर्ण होत आहेत. माझी सांगण्याची, माझी उत्तमोत्तम सांगण्याची इच्छा माझी पूर्ण होत आहे. मनोरथांचे मनोरथपूर्ती, माझे जे मनामध्ये आहे, मला जे ज्ञान सांगायचं आहे ते सांगणाऱ्यांना आणि ऐकणाऱ्यांना या दोघांच्या मधले जे श्रोते म्हणून जे हवेत ते तुमच्यासारखे माझ्यासमोर बसलेले आहेत. आणि त्या श्रोत्यांना हे मी सांगतोय, हे माझं मनोरथ मी पूर्ण करतोय. उत्तमोत्तम ज्ञान मी त्यांना द्यायचं माझं मनोरथ आहे. हेच तुमच्यासारखे जर श्रोते नसते तर मी कसं काय सांगू शकलो असतो, मी ते कोणाला ऐकवलं असतं. जे लळ्यांचे लळे सरती, माझी सगळे मनोरथ पूर्ण होत आहेत, माझे सगळे हट्ट पूर्ण होत आहेत. का तर तुम्ही उत्तम ऐकत आहात, तुमच्यासारखे उत्तम ऐकणारे आहेत म्हणून माझे ज्ञान सांगण्याचे हट्ट तुमच्या या श्रोतेपणामुळे पूर्ण होत आहेत. बाकी किती सुंदर रचना आहे. श्रोत्यांचं किती मनापासून केलेलं माऊलींनी कौतुक आहे. तुमचे या दिठी वेयाची बोले, सासिन्नले प्रसन्नतेचे मळे, ते सावली देखोनी लोळे शांत तुझी मी. तुमच्या कृपादृष्टीच्या ओलाव्याने बहरलेल्या प्रसन्नतेच्या मळ्याची, बघा, दिठी वेयाची ओले सासिन्नले प्रसन्नतेचे, तुमच्या मनावरती चेहऱ्याचे असलेले प्रसन्नतेचे मळे, कशी रचना केली ती बघा. माऊलींनी या श्रोत्यांच्या प्रसन्न चेहऱ्यांना मळ्याची उपमा दिली आहे. तुमच्या चेहऱ्यावरती असलेला प्रसन्नतेचा भाव बघून मला या प्रसन्नतेच्या मळ्यामध्ये हा जो मळा फुलला आहे, अनेक श्रोतेवर्ग बसलेत, त्यांच्या चेहऱ्यावरती जो प्रसन्नता फुलली आहे, प्रसन्नता फुलणे हा प्रसन्नतेचा मळा आहे. किती कल्पना सुंदर आहे बघा. फुल फुलतं, फुलं फुलतात ती मळ्यामध्ये फुलतात, तसे चेहरे फुललेत सुंदर सुंदर फुलांसारखे प्रसन्न झालेले चेहरे, म्हणजे या प्रसन्नतेच्या असलेला चेहऱ्यांचा मळा माझ्यासमोर आहे. आणि त्या मळ्यामध्ये, या प्रसन्नतेच्या मळ्यामध्ये मी आनंदाने लोळतोय, आनंदाने मी विहार करतोय, आनंदाने मी माझे मनोरथ पूर्ण करून घेतोय. ही रचना एका उत्तम सदहृदय कवीचीच असू शकते. इतका कोमल हृदयाचा कवी माऊलीन इतका दुसरा कोणी नाही. ही कल्पनाच तुम्हाला आम्हाला येऊ शकत नाही की श्रोत्यांबद्दलचा इतका आत्मीयतेचा भाव माऊलींनी मांडला आहे.
प्रभू, तुम्ही सुखामृताचे डोहू, म्हणून आम्ही आपुलिया स्वेच्छा बोला बोलाहो, येतही जरी सलगी करू बिहो तरी निवो केपा. महाराज, तुम्ही सुखामृताचे मोठं तळ आहात, म्हणून आम्ही इच्छेप्रमाणे त्या सुखामृतामध्ये सहज बागडतोय आणि त्यात बागडून मला मिळणारा आनंद, मला मिळणारा थंडावा, मला मिळणारा गारवा हा तुमच्या असलेल्या उदार अंतःकरणाचा, तुमच्या प्रसन्न चेहऱ्याचा, तुमच्या डोळ्यातल्या त्या पाझरणाऱ्या आसवांचा तो ओलावा, ती माया मला तुमच्याशी अजून जवळीकता करण्यासाठी, आणखीन तुमच्या जवळ येण्यासाठी, तुम्हाला आणखीन सांगण्यासाठी माझं मन मला आपणून ओढून नेतंय. आणि ही सलगी मी तुमच्याशी नाही करायची. येथेही जरी सलगी करू बिहो तरी निवो केपा. जर अशी सलगी, असं तुमच्या जवळ, असं आनंदी मनाने, असं माझं मन जर तुमच्यामध्ये येऊन बागडलं नाही तर मग काय कामाचं? मी तुमच्यामध्ये आलोच पाहिजे. तुमच्या प्रसन्नतेच्या चेहऱ्यांच्या मळ्यामध्ये माझं मन अगदी आनंदाने विहार केलाच पाहिजे. तुमच्या डोळ्यातल्या त्या आसवांनी माझ्या मनाला जो मिळणारा थंडावा आहे, तुमच्या प्रसन्नतेमुळे मला मिळणारा जो गारवा आहे, तो मी जर अनुभवला नाही, तो जर मी प्रसाद म्हणून प्राप्त केला नाही, घेतला नाही, तर काय फायदा? तो मी घेतलाच पाहिजे. त्याच्यासाठी मी तुमच्या जास्तीत जास्त मनाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतोय आणि तो मी करणार. किती उत्तम रचना आहेत बघा या सगळ्या. या ओव्यात त्यांच्या मनातल्या भावनांचा आणि त्या समोर बसलेल्या श्रोत्यांच्या मनातल्या भावनांचा, दोघांचा एक बंध किती घट्ट विणण्याचं काम माऊली करतायचं, नीट विचार करा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. कारण माऊलींचा आणि तुमचा, ऐकणाऱ्यांचा, त्यावेळच्या श्रोत्यांचा आणि आज ऐकणाऱ्या श्रोत्यांचा, दोघांचाही एकच मागोवा आहे, एकच विचार आहे. आजही तुम्ही ऐकताय हे माऊलींचंच ज्ञान आहे आणि हे ज्ञान ऐकताना तुमचं आणि माऊलींचं जे बंधन तयार होतंय, जो बांध तयार होतोय, ज्या पद्धतीत तुम्ही ऐकलेला आहात, मग ते कुठेही ऐकलेलं का असेना, त्या तुमच्या मनाला शिवलेल्या त्या प्रत्येक ओवीचा, त्यातून झालेले तुमचे प्रत्येकाचे प्रसन्न चेहरे आजही माऊली तितक्याच आनंदाने पाहतायत.
आणि हे वाक्य तुमच्या त्या प्रसन्नतेच्या ऐकण्याच्या त्या श्रोत्याच्या एका स्वभावाला, श्रोत्याच्या त्या उत्तम तरबेज कानांना हा माऊलींनी दिलेला एक प्रेमाचा म्हणा, एक आपण म्हणतो ना, एक प्रेमाने आलिंगन देतो एखाद्या गोष्टीला, गोष्ट आवडली, आपलीशी असली, तशी त्या श्रोत्याच्या तुमच्या त्या कानांना, तरबेज कानांना, तुमच्या प्रसन्न चेहऱ्याला माऊलींनी दिलेला हा गोड आशीर्वाद आहे. एक तुमच्यात आणि माऊलींच्यात निर्माण झालेला अनुबंध आहे. ना तरी बालक बोबडा बोली का वाकुडा विसुका पावली ते चोज करून माऊली. वेड्या वाकड्या पावलाने ज्यावेळेला एक लहान मूल चालतंय, बोबडं बोलतंय, त्याचं ते वेडवाकडं चालणं, त्याचं बोबडं बोलणं हे पाहून त्याची आई जेवढी आनंदी होते ना, तेवढाच आनंद, तितकाच आनंद, तसाच आनंद तेवी तुम्हा संतांचा पडियाहो. कैसेने तरी आम्हावरी हो या बहुवा आळुकिया जी हो सलगी करीत. त्याप्रमाणे तुम्हा संतजनांची प्रीती कोणत्या तरी रीतीने मजवर व्हावी या पूर्ण उत्कट इच्छेने मी तुमच्याशी हे सगळं मनापासून बोलतोय. जास्तीत जास्त ज्ञान अगदी सोप्या रूपात, अगदी मला जमेल त्या भाषेमध्ये, जमेल त्या रचनांमध्ये, तुम्हाला आवडेल अशा शब्दांमध्ये मांडण्याचा प्रयत्न करतोय. आणि तुमच्या चेहऱ्यावरचे ते प्रसन्नतेचे भाव अजून ऐकण्याची इच्छा मला एखाद्या लहान बोबड्या मुलाची जशी आईने माया करावी तशी तुम्ही माझ्यावर माया करतात आणि त्या मायेने तुम्ही माझे बोबडे बोल ऐकून घेत. किती विनम्रता आहे बघा. माऊलींनी स्वतःला 8 अध्याय सांगितल्यानंतर माऊलींनी स्वतःला लहान बालक बोबडं बोलतंय आणि श्रोते त्यांची आई आहेत, ऐकणारे हे अत्यंत विद्वान आहेत आणि मी एक लहान बोबड्या बोलाप्रमाणे बोलतोय, जे समोरचे ऐकतायत ते महाराज आहेत, त्यांना प्रभू, त्यांना महाराज श्रोत्यांना म्हटलेलं आहे. आज 2 अध्याय, एक अध्याय जर समजला तर गर्वाने छाती फुलून व्यासपीठावर बसणारे अनेक तुम्ही समाजामध्ये संत महंत बघितले असतील, ज्यांनी निर्माण केलं, ज्यांनी ज्ञानेश्वरी निर्माण केली, ती सांगितली त्या लोकांना प्रभू, त्या लोकांना महाराज म्हणणं आणि त्यांनी ऐकलं म्हणून त्यांचं कौतुक करणं, इतकी विनम्रता. 8 अध्यायांचं संपूर्ण ज्ञान, परिपक्व ज्ञान दिल्यानंतर सुद्धा मी बालक आहे, मी बोबडे बोल बोलतोय, तुम्ही विद्वान आहात, तुम्ही महाराज आहात, तुम्ही ऐकताय, हे तुमचं कौतुक आहे. ही विनम्रता तुमच्या ना आमच्यात आली आहे का हो? थोड्याशा थोड्याशा गोष्टीचं ज्ञान आपल्याला प्राप्त झालं तर आपल्याला येणारा अहंकार, आपल्या शब्दात असणारा उन्माद, शब्दात असणारी आपली अकड, या सगळ्या गोष्टींना आपण विचारात घेतलं पाहिजे की ही जर आपण तुलना करायची म्हटली तर विद्वत्तेचा पुतळा इतक्या जर विनम्रतेच्या शेवटच्या टोकाला येऊन जर बोलतो तर तुमच्या आमच्यासारख्यांच्या या उन्माद, उर्मट आणि उद्दाम असलेल्या कणभर ज्ञानाच्या या मूर्ख पदवीला काय म्हणावं? आपलं ज्ञान काहीच नसताना सुद्धा जो आपल्याला असलेला गर्व, अहंकार आहे, तो अहंकार आणि ही अत्यंत लहान बालकाची घेतलेली स्वतःची उपमा ही किती टोकाची विनम्रता आहे बघा. या विनम्रतेबद्दल माऊलींनी आणखीन लिहिलेलं आहे, आणखीन पुढच्या ओव्या आहेत, या ओव्या खूप सुंदर आहेत. हळूहळू आपण याचा विचार करणार आहोत. हा योग राजविद्या राजगुह्य योग अत्यंत गुह्य, जे ज्ञान कुणालाही सांगितलं नाही त्या ज्ञानाची सुरुवात या योगात आहे. ब्रह्माक्षर निर्देश योगाचा शेवटचा टप्पा आणि हा योग, हे दोन योग मिळून गुह्य ज्ञान जे प्रत्यक्ष भगवान शिवशंकरांनी पार्वतीला सांगितलं ते गुह्य ज्ञान मच्छिंद्रनाथांनी ऐकलं आणि मच्छिंद्रनाथांनी ते गहिरीनाथांना सांगितलं, गहिरीनाथांनी ते निवृत्तीनाथांना सांगितलं आणि निवृत्तीनाथांनी प्रत्यक्ष माऊलींना सांगितलं. ते ज्ञान या दोन अध्यायाचा परिपाक आहे आणि या परिपाकाचं रसग्रहण आपल्याला करायचं आहे. यासाठी माऊलींनी श्रोत्यांचं अमर्याद कौतुक केलं आहे. त्या कौतुकाला आपण पात्र आहोत. 8 अध्याय आपण ऐकलेले आहेत, 8 अध्यायांबद्दल आपण विचार केलेला आहे. 9व्या अध्यायामध्ये आपल्याला माऊलींनी आशीर्वाद दिलेला आहे. हे प्रवचन ऐकल्यानंतर एक गोड पदार्थ माऊलींच्या स्मरणाने आपण निश्चित खावा. या प्रवचनात आपल्याला मी विनंती करतो. आजचं प्रवचन इथेच थांबवतो. पुन्हा भेटूया पुढच्या प्रवचनात. तोपर्यंत राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.